लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
कोयना धरणाचे अर्धशतक, पाणलोट क्षेत्रात पावसाची संततधार कायम. जिल्ह्याच्या पश्चिम भागात गुरुवारपासून संततधार असून 24 तासात नवजाला सर्वाधिक 100 तर महाबळेश्वरला 95 मिलीमीटरची आणि कोयना 85 मिलीमीटरची नोंद झाली. त्याचबरोबर धरण क्षेत्रातही पाऊस वाढला आहे. त्यामुळे कोयना धरणात आवक वाढून शनिवारी सकाळी सुमारे 42,991 क्युसेकवर पोहोचली, तर धरणातील पाणीसाठा 50.76 TMCवर गेला आहे. पश्चिम भागातील कास, बामणोली, तापोळा, नवजा, महाबळेश्वरसह कोयना परिसरात 4 दिवस पावसाची उघडझाप सुरू होती. त्यामुळे धरणात येणाऱ्या पाण्याचीही आवक कमी झालेली. मात्र गुरुवारपासून पावसाने पुन्हा जोर धरला आहे. पश्चिमेकडे सर्वत्रच एकसारखा पाऊस पडू लागला आहे. त्यामुळे ओढे नाले पुन्हा खळाळून वाहू लागले आहेत. त्याचबरोबर धोम, बलकवडी, तारळी, कण्हेर, उरमोडी धरण क्षेत्रातही पाऊस वाढत आहे. यामुळे धरणात पाण्याची आवक होऊ लागली आहे. तर कोयना धरण क्षेत्रात पावसाचा जोर एकदम वाढला. सर्वत्रच पाऊस होत आहे. त्यामुळे धरणातील पाणीसाठ्यात वेगाने वाढ होऊ लागली आहे. परिणामी पाणीसाठा वाढत चालला आहे. शनिवारी सकाळी 8 पर्यंतच्या 24 तासात नवजा येथे सर्वाधिक 100 मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली आहे. तर यावर्षी आतापर्यंत नवजाला 2720 मिलीमीटर पाऊस पडला. गतवर्षीच्या तुलनेत यंदा पाऊस अधिक झाला आहे. तर कोयनेला 24 तासात 85 आणि आतापर्यंत 2286 मिलीमीटर पाऊस पडला आहे. महाबळेश्वरच्या पावसानेही 2000 मिलीमीटरचा टप्पा पार केला. शनिवार सकाळपर्यंत 2101 मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झालेली. तर कोयना धरणात 42,776 क्युसेक वेगाने पाणी येत होते. त्यामुळे धरणातील पाणीसाठा 50.76 TMCवर पोहोचला होता. धरण भरण्यासाठी अजून सुमारे 54 TMC पाण्याची गरज आहे.